नमस्कार YouTube family, Cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण झणझणीत अशी कांदा लसूण वापरून katachi aamti कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्ही इथे ही आमटी पाहू शकता, अगदी दिसायला जितकी सुंदर दिसते तितकीच चवीला अप्रतिम लागते. बऱ्याच ठिकाणी सणासुदीच्या दिवशी हा असा पदार्थ बनवला जातो, त्याचसोबत पोळी आणि katachi aamti. तर आज तीच रेसिपी आपण इथे शेअर करणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अगोदरच कट काढून ठेवलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता किती सुरेख हा कट तयार झालेला आहे. आता आपण वाटण बनवण्यासाठी मसाले भाजून घेऊया. त्याच्यासाठी घेतले दालचिनी, स्टारफूल, एक लवंग, दोन मिरी आणि एक तमालपत्र छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. तसंच घेतलं एक चमचा जिरे आणि एक चमचा पांढरे तीळ. आता हलकेसे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. छान असे तीळ चटचट उडेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे हे सर्व मसाले भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. भाजलेले मसाले काढून घेऊया. आता पुन्हा त्याच तव्यामध्ये एक चमचा तेल घातलेला आहे. तेल गरम झालं की छोटी लहान वाटी इथे सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेत. हलकेसे तांबूस रंगावर येईपर्यंत आपल्याला हे सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून इथे तयार आहे, तेही एका प्लेटमध्ये आता आपण काढून घेऊया. आता पुन्हा त्याच्यामध्येच थोडंसं तेल घालायचं आहे आणि आता याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ कट करून घेतलेला आहे, तो घालून कांदाही आपल्याला खरपूस असा तांबूस रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर इथे बऱ्यापैकी कांदा भाजलेला आहे, पण तांबूस रंगावरती आपल्याला भाजायचा आहे. त्यामुळे पुन्हा एक मिनिट कांदा भाजून घेतला आणि इथे तुम्ही पाहू शकता कांदाही छान असा भाजून तयार आहे, तोही आपण काढून घेतलेला आहे. मूठभर कोथिंबीर देठासह घेतलेली आहे, तेही तव्यावरती आपण परतून घेऊया. इथे कोथिंबीरही भाजून तयार आहे, तीही आता आपण काढून घेऊया. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये गार झालेले मसाले घालायचे आहेत. त्याचनंतर घालायचं आहे त्याच्यामध्ये सुकं खोबरं, कांदा आणि कोथिंबीर. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहे लसूण. तर इथे मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. इथे मी लसूण सालीसकट घेतलेली आहे, एक इंच आलं आणि ते डाळ थोडीशी ठेवली होती पुरण बनवण्यासाठी आपण ठेवतो त्याच्यातील, तर ती घालायची आहे. छान असं वाटण आपण इथे तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता वाटण तयार आहे.
आता katachi aamti बनवण्यासाठी पातेलं गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये घालायचं आहे तेल. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचे आहे मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर घालायचं आहे अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग, त्यानंतर घालायचे आहेत कढीपत्त्याची पाने. त्यानंतर ह्याच्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतल्यात त्या घालायच्या आहेत. लसूण भाजला, आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार लाल तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा धनेपूड आणि आता याच्यामध्ये घालायचं आहे बनवून घेतलेलं वाटण. संपूर्ण वाटण घातल्यानंतर तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घेऊया. वाटण तेलामध्ये व्यवस्थित परतून झालं, आता याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनटं आपण छान असं हे मसाला शिजून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता दोन मिनिटानंतर झाकण काढलेलं आहे, मसाल्याला छान कडेनं तेल सुटलेलं आहे. आणि आता मसाला व्यवस्थित भाजला गेल्यानंतर व्यवस्थित असा पुन्हा एकदा परतून घेऊया. मसाला परतून घेतल्यानंतर आता आपण याच्यामध्ये जो कट ठेवला आहे तो घालायचा आहे. तर इथे मी संपूर्ण कट घातलेला आहे. इथे मी एक पातेलं होईल इतपत कट ठेवला होता. संपूर्ण कट घातल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता काय सुरेख ह्या कटाला रंग आलेला आहे. चवीला तर खूपच अप्रतिम लागतो. पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला सर्व व्यवस्थित मिक्स होईल. आता याला चवीनुसार मीठ घालून उकळी काढून घेऊया. तर इथे आत्ता उकळी यायला सुरुवात झाली. उकळी यायला सुरुवात झाल्यानंतर पाच ते सहा मिनटं मंद आचेवर आपल्याला हा कट उकळवून घ्यायचा आहे. आणि पाच ते सहा मिनिटानंतर तुम्ही इथे पाहू शकता किती छान असा कट ह्याला आलेला आहे. त्यानंतर घालायचा आहे चिंचेचा कोळ आणि चिमूटभर एवढं गूळ. गूळ आणि चिंचेचा कोळ घातल्यानंतर पुन्हा एकदा आमटी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि वरून घालायची आहे भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर. आणि इथे आपली झणझणीत अशी katachi aamti पहा तयार झालेली आहे. या कटाच्या आमटीचा वास अगदी घरभर दरवळत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी आपली katachi aamti तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे तुम्हाला रेसिपींचे नोटिफिकेशन मिळत जाईल आणि तुम्हालाही छान छान रेसिपी पाहता येतील. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्याचबरोबर एक लाईक व्हिडिओला नक्की करा. आणि तुम्हाला जर ही katachi aamti आवडली असेल तर तुम्हीही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की आमटी कशी बनली होती. धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओसोबत. Bye bye.